शारदीय नवरात्र महोत्सवात सुरुवात झाली असून सोलापूरकरांचे आराध्य दैवत असणाऱ्या रूपाभवानी माता मंदिर परिसरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. तमाम सोलापूरकरांचे आराध्य दैवत म्हणून रूपाभवानी मातेचे मंदिर प्रसिद्ध आहे. सोलापुरातील पवार यांच्या शेतात जवळपास 200 वर्षांपूर्वी रूपाभवानी देवी उदयास आली. याच रूपाभवानी मातेला तुळजापूरच्या भवानी मातेचं प्रतिरूप मानलं जातं. Solapur जिल्ह्यातील भाविकांची अपार श्रद्धा रूपाभवानी मातेवर असून नवरात्र काळात दररोज लाखो भाविकांची मांदियाळी येथे सुरू असते.
आज आपल्या Solapur मध्ये सगळ्यांच्या श्रद्धास्थान असलेल्या रूपाभवानी देवीमध्ये घटस्थापना झाली. यंदाच्या वर्षी पाऊस भरपूर आहे. प्रत्येक वर्षी ताईला साकडं घालावं लागत होतं की Solapur ला चांगला पाऊस येऊ दे, पीक चांगलं येऊ दे. पण यंदाच्या वर्षी पाऊस एवढा झाला की शेतकरी अडचणीत आले, सगळ्या तिथल्या जनताही अडचणीत आलेल्या आहे. त्यामुळं आईला साकडं घालतो की यंदाच्या वर्षी पाऊस थोडं कमी होऊ दे. आता भरपूर पाऊस आपण दिलेला आहे, कारण याच्या पुढं.
मी मनीष मल्लीनाथ मसरे, ट्रस्टी वहिवाटदार पुजारी, श्री रूपाभवानी मंदिर. आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेने सुरुवात झालेली आहे. 5 वाजता काकड आरती, नंतर 9 वाजता देवीला रूपाभवानी मातेस दही ह्याच्याने अभिषेक करून नंतर त्यानंतर 11 वाजता घटस्थापना केलेला आहे. त्यानंतर आरती झालेली आहे आणि संध्याकाळी असंच देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना हे असं सलग 10 दिवस नवरात्रोत्सवाची कार्यक्रम आहे. 2 तारखेला दसरा आहे. त्या दिवशी देवीची महाअलंकार पूजा सकाळी, नंतर तदनंतर 5 वाजता आपलं पालखी मिरवणूक, देवीची पालखी मिरवणूक निघते. पालखी मिरवणूक झाल्यानंतर असं नवरात्रोत्सवाची सांगता होती दसऱ्यानंतरनं. त्यानंतर 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. त्या दिवशी देवीची अलंकार महापूजा, संध्याकाळी छबिना, त्यानंतर दुधाचा प्रसाद वाटप, असं ह्याप्रमाणे नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम आहे. सर्व भाविकांना आवाहन आहे, सर्व भाविकांनी सुरळीत दर्शन घ्यावे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.